Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
Hello, हाय, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी anita आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. चला, आज बरेच दिवस झाले म्हटलं आपण न मोठा व्लॉग जो आहे ना शूट केलेला नाही आणि आज मी ठरवून मेनू केला होता जेवणामध्ये रात्रीचा, तो पण तुमच्यासोबत शेअर करूया म्हटलं आणि काहीतरी गप्पा मारूया. तर आता ना इथे मी तांदळाची खीर बऱ्याच दिवसापासून केलेली नव्हती, म्हणजे सहसा आम्ही करतच नाही तांदळाची खीर. तर आज मला खावीशी वाटत होती आणि आलू पालकची भाजी, चपाती, भात, लोणचं आणि पापड असा मेनू ठरवला होता मी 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 सॉरी. तर आता इथे ना मी तांदूळ जे आहेत ना भाजून घेतलेले होते, स्वच्छ धुवून भाजून घेतलेले आणि अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेले होते. आता ना भिजत घालताना भाजत भाजून घेताना मी दाखवलं नाही तर ते स्किप केलं. आणि इथे ना आता तांदळाची जी कण्या आहे ना जाडसर मी अशा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला. आणि इथे मस्तपैकी गावरान तुपामध्ये पातेल्यामध्ये गावरान तूप घेतलेलं आणि भाजून घेतलेलं. आता त्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसायला दिसतंय. आता त्या असं वाटत होतं ते जे कण्या आहे ना असं शिरा आणि दिसत होत्या, ते शिऱ्यासारखंच असं ते तेच खाऊ वाटत होतं, विदाऊट साखर का होईना त्यामध्ये साखर घालून खाऊ वाटत होते, इतकं छान दिसत होतं. चला मग आता ना दूध ऑलरेडी मी तापायला ठेवलेलं होतं, दूध गरम केलेलं, दूध ॲड केलेलं मी त्यामध्ये. आता इक्वल क्वांटिटीत दूध घेतलेलं, इक्वल क्वांटिटीत सा पाणी घेतलेलं, दोन्ही मिक्स टाकलेलं. म्हणजे ना मला जास्त दूध पण नाही पाहिजे आणि पाणी पण नाही, फक्त दुधाचीच मी खीर कधी सहसा करतच नाही, इक्वल क्वांटिटीतच करते. म्हणजे अर्धं पाणी असतं अर्धं दूध असतं माझ्याकडे माझ्याकडे म्हणजे माझ्या खीरमध्ये. तर आता इथे ना मी खीर बनवून घेतली आणि आता थोडंसं उकळा आला की यामध्ये साखर ॲड करेन. तर आज मी ठरवलं की ना जे म्हणजे आप माझ्या व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच ना एक सुविचार टाकायचा, म्हणजे वुमन्स मोटिवेशनल वुमन्स कोट्स असं म्हणतात. सुविचार म्हणजे प्रत्येक वुमनसाठी जे हाऊसवाईफ आहेत, ज्या आयुष्य आपल्या लाईफसोबत स्ट्रगल करतात त्या वुमनसोबत आपल्या म्हणजे स त्यांच्यासाठी एक कोट्स टाकावा, सुविचार टाकावा मोटिवेशनल. तर मी ना आता म्हणजे जे मोठे ब्लॉग आहेत ना त्याच्या स्टार्टिंगलाच ॲड करत जाणार आहे. तर तुम्हाला ही वि हा जो विचार आहे माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खीर मी एका साईडला बनवून ठेवलेली, ती दूध उकळत झाल्यावर त्यामध्ये साखरसुद्धा ॲड केलेली मी. आणि खी खीर तुम्ही बघितलीच असेल किती छान झालेली होती. मला तर पेशन्सच नव्हता, एक वाटी मी ऑलरेडी खाऊन घेतली गरमागरम. आणि नंतर मग इथे आता आलू पालकची भाजी करायला घेतलेली. आता पालकची भाजी जी आहे ना आहोंनी दुपारीच आणलेली होती, त्यामुळे नेसून ठेवायला वेळच मिळाला नाही, कारण दुपारी त्यांनी चार वाजता आणलेली आणि त्यानंतर मग जे आहे ना चहा पाणी, भांडी कोंडी, घर झाडझूड हे चालू होतं. तर त्यामुळे ना भाजी खुडाय म्हणजे निसायला टाईमच मिळाला नाही. आमच्याकडे भाजी खुडायला म्हणतात, तर ते टाईमच मिळाला नाही. आता इथे ना मी पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली, पा बटाटे पण सोलून घेतलेले, टोमॅटो पण मी एकत्र कट करून घेतलेले. आता मी ना सगळे जे व्हेजिटेबल्स मला भाजीला लागतात ना ज्या ज्या वेळेस रात्री म्हणा की संध्याकाळी, तर मी काय करत असते ते एकत्र सगळे कट करून घेत असते. आणि टॉवेलवर म्हणा की माझ्याकडे ना एक ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये सगळं साल वगैरे जी आहे ना ती एकदाचीच टाकते आणि एकत्र बाहेर फेकते. आणि आता इथं आलू पा जे आहे ना ते आलू पालक टोमॅटो एकत्र शिजत घातले हळद मीठ टाकून. आता हळद मीठ ना मी शिजतानाच ॲड करते, म्हणजे कलर ना छान येतो आणि भाजी पण आपली ना मऊसूत शिजून जाते. आता ना इथे मी चपात्या काउंट केलेल्या, सकाळच्या चपात्या उरलेल्या होत्या चार, तर मी ना नेहमी काउंट करूनच चपात्या करते, म्हणजे मोजकंच करत नाही मी, माझी ना एक दोन चपाती एक्स्ट्राच असते. तर होतं आपलं कधी कधी इकडे तिकडे. तर आता मुलांना कधी जेवत नाही, आपल्याला पण कधी कमी भूक लागते कधी जास्त भूक लागते, त्यामुळे ना चपात्यांचं इकडे तिकडे होतं. आणि कधी आपल्याकडे भात असतो, तर भात असला ना कोणाला ज्याला भात आवडतो ते भातच खातात, मग चपात्या वगैरे तोंड लावत नाही. तर असंच आमच्या घरात काही होतं, आहोत ना फक्त भातच आवडतो. चपात्या म्हटलं का मग ते अर्धी चपाती खातील फक्त आणि भातच सगळा घेतील खाऊन, असं असतं त्यांचं. तर आता हे चार चपात्या होत्या फक्त, मोजून मला सहा सात चपात्या करायच्या होत्या. तर तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही जर माझे मागचे जे काही व्लॉग बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की मी ना टिफिन घेते. जे वरच्या फ्लोअरवर राहतात ना भैया, दोन भैया राहतात वरती, पण आता सध्या तरी एकच असतात. तर त्यांचा एकाचा डबा द्यायचा होता, त्यासाठी ना मला सहा सात चपात्या आता करायच्या होत्या, नाहीतर ना माझ्या चार चपात्यामध्येच माझं भागून गेलं असतं. कारण सध्या आत्या पण नाही आहे इथे, माझ्या नंदेकडे गेलेल्या आहे. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की माझ्या सासूबाई माझ्या नंदेच्या घरी होत्या. ते गुडघे दाखवायला, गुडघ्यांचं त्यांची दुखणी होती, त्यासाठी ते दाखवायला गेल्या. तर त्यांना ट्रीटमेंट सांगितली होती, त्यासाठी ते तिथेच राहून गेलेल्या. आणि त्या अशा पण ना जात असतात अधनंमधनं, तर गेल्या की ना पंधरा पंधरा दिवस येत नाही, कधी कधी आठ आठ दिवससुद्धा येत नाही. आणि आतासुद्धा त्या तिकडेच होतं, त्यामुळे आमच्या चार चपात्यामध्ये पण भागून गेलं असतं. पण माझी भाची पण आलेली होती आणि डबा पण द्यायचा होता, म्हणजे डब्याच्या तीन चपात्या द्याव्या लागतात, त्यासोबत भात भाजी लोणचं काहीतरी चटणी वगैरे द्यावं लागते. तर कितीही केलं ना आपलं स्वतःचे पैसे जे असतात ना स्वतःचेच असतात. हो देतात मला पैसे खर्चायला, घर खर्चायला, पण आपले स्वतःचे दहा रुपये का असेना पण ती खूप मोठी कमाई वाटते. आणि सेल्फ डिपेंड त्यालाच म्हणतात ना, स्वतःचे पैसे जे असतात ना ते खूप म्हणजे खूप छान वाटतं ते आपले पैसे आपण स्वतः खर्च करतो ना कुठेतरी, एक मनाला जी फिलिंग असते ना ती दुसऱ्यांचे पैसे खर्च करून मिळत नाही. आता चपात्या मी इथे लाटून घेतलेल्या तुम्हाला बोलता बोलताच. आणि पा आता मला भाजीला फोडणी द्यायची होती त्याआधी ना नणंदबाईने पापड दिलेले होते, ते पापड तळून घेतलेले. आणि पापड माहिती नाही का झोपत होते कढईमध्ये, एकसारखे झोपतच होते, इतके नरम पापड होते. तर एकदा पापड तळून घेतलेले आणि जिकडे झोपत होते तिकडे झोपत होते ते कढईमध्ये पापड असे टाईट नव्हतेच. तर मला ना चिमट्याने सुद्धा धरायला अवघड जात होतं. तर आता ना कढईमध्येच मी तेल काढून घेतलेलं, त्याच कढई तेलामध्ये आता भाजीला फोडणी देणं. इथे ना आता माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झाला, कांदा वगैरे टाकताना मी काही दाखवलं नाही. तर इथे कांदा टाकलेला, जिरेची फोडणी दिलेली फक्त. आणि आता लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ आणि धनिया पावडर मी ॲड केलेले यामध्ये. आणि आलू पालक शिजून झालेलं होतं. आता मी त्याला ना घट्टसर असं हे करून नाही घेतलेलं, घोटून नाही घेतलेलं होतं पा आलू पालकला, आणि त्यामुळे थोडंसं हे दिसत होतं. घोटून घ्यायचं माझ्या लक्षातच नाही करायच्या गडबडमध्ये. तर ठीक आहे म्हटलं नंतर घोटून घेईन. तर आणि तशी पण ना माझी भाजी जी आहे ना मऊसच शिजलेली होती. आणि बटाटे ना आलू पालकच्या भाजीमध्ये आलू जे आहेत ना शिजले पाहिजे. आता आलू पालक मी दोन्हीही बोलते. तर आता वरतून गरम मसाला ॲड केलेला. चला मग अशी ना आजचा मेनू होता चपाती. आता हे जे ताट होतं ना म्हणजे डब्बा द्यायचा होता वरच्या फ्लोअरवर त्या भैयांना, त्यासाठी मी वाढून दिलेलं. तर आता एकीकडे खीर, आलू पालक, चपाती, लोणचं, पापड आणि भात असं दिलेलं त्यांना. आणि मी आज ना घरामध्ये थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे किचनमध्ये, ते कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसंच केलेलं पण छान वाटत होतं आणि ते पण तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर असं हे ताट जे आहे ना त्यांना वाढून दिलेलं. आणि खीर पण एक नंबर झालेली होती. तुम्हाला तर सांगितलंच मी ना ऑलरेडी एक वाटी जी खीर आहे ना अर्धी वाटी ती खाऊन घेतलेली. आता इथे लोणचंसुद्धा दिलेलं आहे. हे जे ताट आहे ना अशा प्रकारे मस्तपैकी त्यांना दिलेलं. आणि हे छोटंसं डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग असं होतं आजचा व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.